महाराष्ट्र सरकारने जे कामं केले मान्य मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादांनी या कामाची खऱ्या अर्थान पावती आहे आणि मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण कामं आणले खऱ्या अर्थाने जनतेने त्याची पावती दिलेली आहे घराने शाहीला पूर्ण बाद केलेलं आहे आणि जो काम करेल त्याच्यामागे जनता राहायला राहते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय जो मुक्तायनगर मतदारसंघात झालेला आहे हा एक दिशा दर्शवणारा आहे की जो काम करेल जो लोकांसाठी असेल तो लोकांसाठी झडेल लोकांना केंद्रासाठी ठेवेल अशाच लोकांबरोबर जनता राहील म्हणून खऱ्या अर्थाने आजचा विजय मी जनतेला समर्पित करतो खऱ्या अर्थाने शिवसेना भाजपा राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी जे, जे रात्रंदिवस मेहनत घेतली मी मधल्या काळात सांगितलं एखादा आमदार निवडून येत असताना हजारो कार्यकर्ते लाखो मतदार त्याच्यामध्ये सहभागी होता रात्रंदिवस करता रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करता स्वतःच्या घरचं खाता आणि मेहनतीने काम करता आज खऱ्या अर्थाने भाजपाचं मी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानले पाहिजे भाजपच्या कार्यकर्त्याने स्वतः वाहून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली जेव्हा ज्यांचं तिकीट केलं त्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली आणि खूप चांगलं काम केलं जेवढं मी भाजपाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे नंदुभाऊ असतील डॉक्टर फडके असतील अशोक कांडलकर असतील श्रीकांत महाजन असतील आमचे मधु राणे असतील मुक्ताईनगरचे आमचा जो तालुका अध्यक्ष जावरे असतील या सगळ्या पदाधिकारी अनेक पदाधिकारी अजून आहे याचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्या काळातही शिवसेना भाजपा राष्ट्रवादीचा अखंड जोड हा चांगल्या पद्धती राहीन चांगल्या पद्धती कामं करू आणि मतदारसंघामध्ये परत पाच वर्ष विकासाचे असतील विकासाचा पर्व असेल त्याच्या शंका नाही तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातली युतीचा डंका आहे महायुतीचा डंका आहे आणि एकतर्फा राज्य हे महायुतीचं आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही